अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुढचे तब्बल एकशे अठ्ठ्याऐंशी दिवस या जन्मतारखेचे लोक जगतील राजासारखं आयुष्य. शनीची असणार शुभ दृष्टी. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की हे शनीचं वर्ष आहे. अंकज्योतिषशास्त्रानुसार शनीचा शुभ अंक आठ आहे. शनी जेव्हा आपली शुभदृष्टी राशींवर टाकतो तेव्हा त्या राशींच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतात. या राशींच्या लोकांचा कार्यकाळ फार सुखाचा असतो. त्याचप्रमाणे अंकशास्त्रात मूलांकाच्या माध्यमातून करिअर, आरोग्य आणि आर्थिक बाबतीत तुमची नेमकी परिस्थिती कशी असणार याचा अंदाज लावता येतो. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की हे शनीचं वर्ष आहे. अंकज्योतिष शास्त्रानुसार शनीचा शुभ अंक आठ आहे. तीस जूनला शनीची वक्री चाल होणार आहे. त्यामुळे येत्या अठ्ठ्याऐंशी दिवसांपर्यंत कोणत्या जन्मतारखेच्या लोकांवर शनीची कृपा असणार आहे हे जाणून घेऊया. मूलांक आठ. कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा आणि सव्वीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूलांक आठ असतो. ज्या लोकांचा मूलांक आठ आहे त्या लोकांना येणाऱ्या एकशे अठ्ठ्याऐंशी दिवसापर्यंत चांगला लाभ मिळणार आहे. या काळात तुम्ही एखाद्या नवीन कार्याला सुरुवात करू शकता. तसेच व्यवसायात देखील तुमची चांगली प्रगती दिसून येईल. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला चांगली नोकरी मिळण्याची शक्यता आहे. तुमची तब्येत देखील चांगली असणार आहे. मूलांक सात. कोणत्याही महिन्यातील सात, सोळा आणि पंचवीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूलांक सात असतो. या जन्मतारखेच्या लोकांना येणाऱ्या काळात अनेक शुभवार्ता मिळतील. या काळात तुमची अनेक थांबलेली कामं पूर्ण होतील. कामाच्या गतीला वेग येईल. जे सिंगल तरुण आहेत ते रिलेशनशिपमध्ये येऊ शकतात. या काळात तुमच्या आरोग्यावर नीट लक्ष ठेवणं गरजेचं आहे. मूलांक पाच. कोणत्याही महिन्याच्या पाच, चौदा आणि तेवीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूलांक पाच असतो. या जन्मतारखेच्या लोकांसाठी येणारा काळ फार चांगला ठरणार आहे. तुम्हाला परदेशात प्रवास करण्याची संधी मिळेल. तसेच तुमची अपूर्ण इच्छा पूर्ण होईल. तुमची आर्थिक परिस्थिती देखील चांगली असणार आहे. या दरम्यान तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. मूलांक सहा. कोणत्याही महिन्याच्या सहा, पंधरा आणि चोवीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूलांक सहा असतो.
या जन्मतारखेच्या लोकांसाठी येणारा काळ फार भाग्याचा असणार आहे. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. तुमची लव्ह लाईफ फार चांगली असणार आहे. मित्राच्या सहकार्याने तुमची अनेक कामे पूर्ण होतील. वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. या माहितीचा आम्ही कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.